आणि ज्ञानेश्वर महाराज संस्थान समितीमध्ये पहिल्यांदाच महिला विश्वस्त म्हणून rohini pawar यांची निवड करण्यात आली आहे. यंदा त्या वारी सोहळ्यात सहभागी होत आहेत. या सोहळ्यात सहभागी होऊन भरून पावल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या वारी संदर्भातल्या भावना जाणून घेतल्या तुषार झरेकर यांनी.
रामकृष्ण हरी माऊली. मी सध्या अलंकापुरीत आहे आणि अलंकापुरीमध्ये वैष्णवांचा मेळा भरलाय. वैष्णवांचा मेळा भरलाय कारण palkhi प्रस्थान सोहळा काही मिनिटांवरती येऊन ठेपलाय. माझ्या समवेत पहिल्या महिला विश्वस्त आहेत आणि त्यांची ही पहिलीच वारी आहे. काय वाटतंय आपण विश्वस्त झाल्यानंतर आणि या वारीचा कशा पद्धतीचा अनुभव आपल्याला येतो?
रामकृष्ण हरी. खूप खरंच मी भारावून गेलेले आहे. एवढी प्रचंड गर्दी आणि इथे येणारे जे माऊली भक्त आहेत, सर्व वारकरी आहेत, हे 2 दिवसापासून अलंकापुरीमध्ये येऊन इथे स्थित झालेले आहेत. आणि पाऊस असो वारा असो त्यांना कशाचीच तमा नाहीये. ते इतके बिनधास्तपणे इथे वावरत आहेत की असं वाटतच नाहीये की निसर्गाचा त्यांच्यावरती काही परिणाम होत आहे. आणि यांच्याकडून खरंच खूप शिकण्यासारखं आहे. यांच्यासोबत यावर्षी वारी करताना खरंच मला खूप आनंद होत आहे.
मात्र आपल्याकडे सर्व महिला वर्गाकडनं भरपूर अपेक्षा आहेत. वारीमध्ये आपण म्हणजे संस्थांबरोबरच पहिल्याच महिला विश्वस्त म्हणून आपल्याला मान भेटला. खरं तर आपण विश्वस्त झालात, मात्र महिलांच्या ज्या अडीअडचणी असतात, अनेक प्रश्न खरं तर महिलांच्या या वारी निमित्ताने असतात, त्यानंतर देवस्थानच्या बद्दल असतात, त्या बाबतीत काय सांगाल?
महिलांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या अडीअडचणी आहेत वारीमध्ये चालत असताना, त्या आमच्या विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून कशा जास्तीत जास्त पद्धतीने सोडवता येतील आणि त्यांचं मग हायजीन असेल किंवा चालताना धक्काबुक्की असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यांच्यासाठी आम्ही त्यांना वारंवार तिथे माईकवरून देखील सूचना देऊ आणि त्यांना प्रोटेक्टिव्ह कसं वाटेल वारीत येताना याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा यावर्षी आमचा मानस आहे.
देवस्थानच्या कार्यक्रमांमध्ये असेल किंवा या palkhi सोहळ्यामध्ये महिलांचा सहभाग वाढावा यासाठी कोणकोणत्या उपाययोजना खरं तर आपल्याकडनं करण्यात आल्या?
खरं पाहायला गेलं तर वारीमध्ये सुद्धा महिलांची संख्या ही कमी नाहीये, पण नेमकं होतं काय की त्यांना हीच भीती असते की मला सुरक्षितता मिळेल की नाही किंवा तिथे मला सगळ्या हायजीन गोष्टी मिळतील की नाही. जास्तीत जास्त त्यांना कुठे अडचण होते तर पिंक टॉयलेट्स आम्ही यावर्षी त्याच्यासाठी अरेंज केलेले आहेत. प्रशासनाला आम्ही तशी विनंती केली होती, आवाहन केलं होतं आणि सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट देखील केलेला आहे. तर त्यांची ही जी सोय आहे ही सोय जर जास्तीत जास्त झाली तर नक्कीच महिला जास्त इथे अट्रॅक्ट होतील आणि जास्तीत जास्त महिलांचा सहभाग जो आहे हा वाढणार आहे.
कॅमेरामन संपत मोरेसह तुषार झरेकर, pudhari news, Shri क्षेत्र आळंदी.